राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी जय आदिवासी मित्रांनो. तर चला आता रानातून घरी आलो नुकताच, म्हणजे संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो. आता दिवस गेलाय माळवाय आणि मग साडेसहा सहा वाजता आपण रानातून घरी येतोय. तर चला आता चाले स्वयंपाकाची तयारी. तर आज आपण काय करणार आहेत हे पाहू मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये.
ह्या समोर जे वातावरण दिसतंय ना दोस्तांनो, ह्या संध्याकाळचं वातावरण आहे. पूर्ण सूर्य मावळाय गेलाय, मग त्याच्यामुळं आता ऊन तर काय राहिलंच नाही. मग आता शेळ्या टाकल्यात आपण बांधून चारून. आता घरामध्ये पाहू रामदाच्या आईचा काय काम चालू आहे. मला वाटतंय शेवग्याच्या शेंगा सोलते पहा. ह्या शेवग्याच्या शेंगा म्हणजे ना मित्रांनो, आपल्या शेतामध्ये दोन शेवग्याची झाडं आहेत, त्यानेच मोकार शेंगा लागल्यात. आता आल्या संपायला, आपल्या वाट्याच्या सोलल्यात, बाकीच्या मग आपण देव कोण नाही तर ठेवून देऊ तशाच.
तर मित्रांनो आज आहे ना आपल्याला मस्तपैकी शेवग्याच्या शेंगांचा कालवण आणि गावठी भजे बनवायचे. आता गावठी भजे कसं हे व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणारच आहे मित्रांनो. आता भजे तर हॉटेलला तरी राहतात गोल भजे, पण आपलं गावठी भजे असं चपटुळं गोल ते आपण बनवणार आहेत आज मित्रांनो. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपलं गावठी भजे बनवणार आहेत आपण.
आता ह्या ज्या शेवग्याच्या शेंगा आपण सोलून घेतल्यात ना, मग त्या थोड्या कढईमध्ये पाणी टाकून थोड्या उमवून घ्यायच्या. आता नाही उमवलं तरी चालतात मित्रांनो, पण आम्ही उमवूनच घेतोय थोडा पाणी टाकून. तर मग त्याच्यासाठी ना आता हा मसाला तयार करायची आपल्याला. कांदा भुजून घेतला हा पा, आणि हे खोबरे ह्या आहारातच भुजून घेतलाय, सुका खोबरे, लसूण घेतलाय सोलून, शेंगदाणं, जिरा, एवढा मसाला आपल्याला पाटे वाटून काळा मसाला तयार करायचे. मग चला आता रामदाच्या ना त्या मसाला तयार करायला घेतलाय पाटे वाटाय. हा आपला दगडाचा पाटा वाटा नेहमीच दाखवतो मित्रांनो मी आपल्याला. आमच्या मिक्सर नाही आहे, म्हणजे होता मित्रांनो, पण तो गेला बिघडून. मग आता आम्ही ह्या पाटीवरच वाटतोय आणि पाटीवरची चव तर आपल्याला माहितीच आहे मित्रांनो, चांगलीच राहते. मग आता हा वरवटा पाटा आहेच आपल्याकडं ना. मग आता त्याच्यावर काळा मसाला तयार करायचा काम चालू आहे आणि त्याच मसाल्यामध्ये आपल्याला या शेवग्याच्या शेंगा करायच्या आज. चला ते पहा रामदाच्या आहे वाटीते मसाला. आता आपला मसाला तयार आहे, काळा मसाला. पण मित्रांनो हे पहा, मी म्हणतो काळा मसाला, पण थोडा सफेद कलर कायमुळं आला माहिती आहे का? आपण शेंगदाणा घेतलं होतं का नाही, त्या शेंगदाण्यामुळं थोडा सफेद कलर आला त्याला, नाही तर हा काळाच मसाला आहे.
तर मग आता तो काढून घेते पाठीवरून रामदाची आई. मग या शेंगा आपल्या मस्त उमल्यात, म्हणजे त्या काय लई नाही शिजून घ्यायच्या, त्या पावा पाणी घेतात. आणि तो काळा मसाला तिकडे तयार आहे. त्या काळा मसाल्यात आपल्याला ह्या शेंगा करायच्या आज शेवग्याच्या शेंगा, आणि मस्त रस्सा करू याचा. सुक्या करता येतात मित्रांनो. आता जाळ नाही चुलीमध्ये इजून घेतली लाकडं, मग आता चालाय जाळ फुकायचं काम फुकणीना. हा जो आपल्याला रसा करायचा ना शेंगांचा कालवण शेवग्याच्या, मग त्यासाठी आता कढईमध्ये तेल टाकून घेते रामदास ती पा. कढईत म्हणजे ही कृती आहे मित्रांनो, असंच करा आपणही, म्हणजे फोडणी करायची ना आपल्याला. मग आपल्या क हे मसाला तयार आहे ते पहा. हा काळा मसाले हा नाही टाकणार आज आपण, कारण आपण तिकडेच मसाला तयार केला आहे. हा सुका मसाला आहे काळा, आणि तिकडं आपला ओला मसाला होता पाठीवरचा. मग चला त्या तेलाचा मस्त तेलाला आता उकळी येत आले. मग त्याच्यात हळद, काही लाल मिरची एवढं टाकून घेऊ आपण. आणि मग तो मसाला टाकायला लागला आपल्याला, आपण वाटलाय तो. ह्या थोडा तेलात नॉर्मल मित्रांनो, जास्त नाही तर ह्या जळेल मित्रांनो, एकदम थोड्याच काहीतरी एक दोन मिनटासाठी. मग हा गोळा आपला तो वाटला आहे मसाल्याचा ना, तो तेच मसाल्यांमध्ये एकत्र त्याची फोडणी घ्यायची. ते घ्यायचं काम झालं रामदाच्या आईचा. आणि मग शेवग्याच्या शेंगा आहेत ना, मग याच्यामध्ये टाकायच्या. हे पहा आता दोस्तानो, ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत ना, आता याची फोडणी घ्यायची, या मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करायच्या, मस्त अशा हलवून घ्यायच्या. आणि मग आपल्याला पाहिजे तेवढा पाणी ओतायचा. आता ह्या मसाल्याचंच पाणी आहे, पण मागून मग आपल्याला पाहिजे असेल तसं पाणी ओतायचा, जेवढा रसा पाहिजे असेल तेवढा. आता ह्या मसाल्याचं पाणी चालाय ओतायचं काम. आणि दोस्तो नाही का असे काही याच्यात जर गरम करून पाणी टाकलं ना, मस्त कालवण होईल. आता तो भाकरी बुजायचं काम चालाय, म्हणजे जवळजवळ भाकरी होतं चालल्या ती. मग आता तवा तापेल राहील, तर मग लगेच आपण त्याच्यावर भजे करणार आहेत, आपलं गावठी भजे तवेवरचं. तर या वाटीमध्ये आता मीठ टाकून घेते रामदाची आई. कायसाठी तर भज्याचा पीठ कालवायची आपल्याला, बारकाला मीठ टाकलाय. आणि मग त्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट एवढंच टाकायचा, काय नाही दुसरं टाकायचं मित्रांनो. आता आपल्याला माहिती आहे भजेला काही मसाला लागती नाही.
मग आता हे लाल तिखट संपली होती ना, या पिशवीमध्ये होती दुसरी, मग ते टाकून घेऊ आपण. ही लाल तिखट मिरची आहे ना आमच्या घरचीच राहते मित्रांनो. आणि ह्या बेसन पीठ आहे, घरचंच हरभरं दळलं होतं. मग कवाय चालू चालू पिठला काही करता येते ना. मग चला आता हळद मिरची मीठ एवढं टाकून घेतलं आहे. मग त्याच्यामध्ये आता आपल्याला या बेसन पीठ टाकायला लागेल. भाकर आता मस्त आर बुजून घ्यायचं काम चालू आहे. मग आता ह्या ज्या बेसन पीठ आहे ना मित्रांनो, ते आता याच्यात आपण कालून घेऊ, म्हणजे आपल्याला लागेल त्याच मापात घ्यायचा. आता हे भजे मित्रांनो, असं हे भजे कधीच आपल्याला कुठंच हॉटेलामध्ये भेटणार नाही, हे फक्त गावाकच भेटतील. आता जमाना गेला मित्रांनो बदलून, मग त्याच्यामुळे ना आता लोक हॉटेलासारखंच भजे करतात. असं भजे ते करते नाही मित्रांनो, पण हे आपली जुनी संस्कृती आहे. आपलं हे भजे खाता खाता दिवस गेलेत लहानपणी मित्रांनो आपल्या गावरान भागात. तर मस्त पीठ कालवून घ्यायचं काम चालू आहे. आता या पीठ पिठाची चाचणी मस्त घ्यायला लागते मित्रांनो भज्यांसाठी. हरभऱ्याचं पीठ आहे आपलं घरचंच आहे, चांगला कालवून घेऊ भजे होतील असं प पद्धतीनं. आणि आता ते ना मित्रांनो तेल टाकायचा, आणि तेल काय जास्त लागत नाही, एकदम थोड्या तेलात हे भजे होतात. हे पहा आता पसरवून घ्यायचा असं तेल ते थोडासा या कलथीना. मग आता पसरवून घेतलं आहे मस्त. मग त्याची आता हे भजे भजे आपण करणार आहेत पसराट भजे तेवरचं. मित्रांनो आता मागच्या काळात काय होता, तेल नसायचा, मग त्याच्यामुळं असंच भजे करायची. पण खरंच चविष्ट भजे मित्रांनो तेवरचा कंचाही कालवण करा ते हो, काही सुका करा, एकदम चव लागते. आणि या भज्यांची चव ही वेगळीच राहते मित्रांनो. जेव्हा आम्ही लहान आलो होतो तेव्हा आई हे करून द्यायची आम्हाला कधी, किंवा शाळेत जायचो आम्ही ना, मग शाळेत जाताना भाकरी असंच भजे चालू चालू करून भेटायचं. गावाला चाला कुठं कोणी तर मग पटकन भाकरी टाकायची आपल्या, आणि हे भजे तयार करून पटकन होणार हे भजे, पण चवाला भारी मित्रांनो.
मित्रांनो आता हे चांगलं बुजायचं काम चालू आहे पहा, चांगलं बुजून घ्यायचं, उलटं पालटं उलटं पालटं करून. ह्या भज्यानो मित्रांनो आपण पहिलं हेच भजे खाल्लं आणि हे भजे आपण आपली जुनी संस्कृती म्हणून आज मी या व्हिडिओमध्ये दाखवतोय. आपलं जुनं दिवस आठवतात हे भजे पहिले हो. ते पहा मस्त कुरकुरीत बाकीचं बुजलं ती या ताटात काढून घेतलं ती. हे पहा जास्त कोणताही तेल नाही वापरला मित्रांनो, थोडा तेल वापरला. आणि जास्त तेलकट खाणंसुद्धा हल्ली घातक ठरला आहे, हल्ली घातक आहे मित्रांनो. जास्त तेलसुद्धा डॉक्टर सांगतात खाऊ नका. मग त्याच्यामुळं हे पहा भजे आपलं आता भजे म्हणजे जवळजवळ आपलं बरंचसं म्हणजे तयार होत आलं ती. मग आता जेवाय बसू मित्रांनो, चालाय भांडी वाढायचं काम. मस्त भजे, शेवग्याच्या शेंगांचा कालवण, हे पहा आपल्या तांदळाच्या भाकरी आर बुजेल, आपला भात गावठी तांदळांचा, हे पहा मस्त रसा झालाय आपला शेवग्याच्या शेंगांचा मसाल्यामधला आपल्या पाटे वाटेल. आणि हा जो भात आहे आपला घरचाच आहे मित्रांनो, म्हणजे तांदूळ आपला घरचा आहे. आता या रामदाचा ताट वाढला मित्रांनो, त्याला शेंगा नाही आवडत ना, मग त्याला रसा रसा दिलाय. आता आमची पंगत इथं एकत्र जेवायला बसले. चला दोस्तांनो मस्त आता आमची पंगत बसले जेवायला. शेवग्याच्या शेंगांचा कालवण आणि भजे. हे पहा भजे, आपलं घरचं भजे गावरान तवेवरचं. तर या जेवायला मित्रांनो. कसा वाटला आजचा व्हिडिओ मित्रांनो आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो एवढा परिवार आमचा जेवायला बसला आहे. तर पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.